आज आपण बोलणार आहोत केंद्र सरकारकडून आणि राज्य सरकारांकडून जाहीर करण्यात आलेल्या सर्वात महत्त्वाच्या निर्णयाबद्दल, म्हणजेच एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होणाऱ्या महागाई भत्तावाढीबद्दल, जी थकबाकीसह दिली जाणार आहे. या निर्णयामुळे लाखो सरकारी कर्मचारी आणि निवृत्त पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नेमका निर्णय काय घेतला गेला, किती टक्क्यांनी वाढ झाली, थकबाकी कशी मिळणार आहे आणि पुढील काळात याचा आर्थिक परिणाम काय होणार आहे. पाहूया ताज्या अपडेटकडे. केंद्र सरकारने दोन हजार पंचवीस साली कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात तीन टक्क्यांची वाढ मंजूर केली आहे. याआधी D A म्हणजेच Dearness Allowance पंचावन्न टक्के होता, आता तो वाढून अठ्ठावन्न टक्के झाला आहे. हा निर्णय एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होणार असून जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यांच्या थकबाकीसह हा भत्ता ऑक्टोबरच्या पगारात देण्यात येणार आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांना एकाच वेळी तीन महिन्यांचा वाढीव भत्ता थकबाकी म्हणून मिळणार आहे. हे म्हणजे एक प्रकारे सरकारकडून दिवाळीपूर्वी मिळालेलं एक बंपर गिफ्टच आहे. या वाढीमुळे लाखो केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचं मूळ वेतन तीस हजार रुपये असेल तर पंचावन्न टक्के D A म्हणजे सोळा हजार पाचशे रुपये मिळत होता. आता अठ्ठावन्न टक्केनुसार तो भत्ता सतरा हजार चारशे रुपये होईल. म्हणजे दरमहा नऊशे रुपयांची वाढ आणि तीन महिन्यांच्या थकबाकीत एकूण दोन हजार सातशे रुपये जास्त रक्कम. याशिवाय ऑक्टोबरपासून पुढे हा वाढीव D A दर कायम राहील. हा आकडा मोठा नसला तरी वाढत्या महागाईच्या काळात तो प्रत्येक कर्मचाऱ्याच्या बजेटमध्ये दिलासा देणारे ठरतो. फक्त केंद्र सरकारच नव्हे तर काही राज्य सरकारांनी देखील याच धर्तीवर निर्णय घेतले आहेत. उदाहरणार्थ, हरियाणा, उत्तर प्रदेश आणि झारखंड या राज्यांनी देखील त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी तीन टक्के महागाई भत्ता वाढ जाहीर केली आहे. महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांनीही राज्य सरकारकडे मागणी केली आहे की केंद्र सरकारच्या प्रमाणेच राज्य कर्मचाऱ्यांनाही एक जुलैपासून थकबाकीसह वाढ दिली जावे. महाराष्ट्र राज्य कर्मचारी महासंघानं याबाबत शासनाला निवेदनही दिलं आहे. त्यामुळे पुढील काही दिवसात महाराष्ट्र सरकारकडूनही अशाच प्रकारचा निर्णय येण्याची शक्यता आहे. या वाढीचा परिणाम केवळ कर्मचाऱ्यांच्या खिशावरच नाही तर सरकारच्या खर्चावरही होतो. केंद्र सरकारला या वाढीसाठी सुमारे बारा हजार कोटी रुपयांचा अतिरिक्त भार येणार आहे, तर राज्य सरकारांनाही काही हजार कोटींचा ताण बसणार आहे. मात्र या खर्चाला सरकारने सामाजिक गुंतवणूक मानले आहे, कारण महागाई वाढत असताना कर्मचाऱ्यांना आधार देणे हे आवश्यक आहे. याचसोबत ही वाढ पेन्शनधारकांनाही मिळणार असल्यामुळे वरिष्ठ नागरिकांच्या खिशात थोडा अधिक पैसा येईल, ज्यामुळे खरेदी क्षमता वाढेल आणि अर्थव्यवस्थेला थोडा बूस्ट मिळेल. अनेक कर्मचारी आता विचारत आहेत की ही थकबाकी नेमकी कशी आणि कधी मिळणार आहे. यावर वित्त मंत्रालयाने सांगितले आहे की जुलै ते सप्टेंबर या तीन महिन्यांची थकबाकी ऑक्टोबरच्या पगारासोबत देण्यात येईल. म्हणजेच ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या आठवड्यात कर्मचाऱ्यांच्या खात्यात ही वाढीव रक्कम जमा होईल. पेन्शनधारकांच्या बाबतीतही हेच सूत्र लागू होईल, त्यांनाही सप्टेंबर अखेरपर्यंत थकबाकी मिळेल. आता एक महत्त्वाचा मुद्दा, पुढील महागाई भत्ता वाढ कधी होणार? सामान्यपणे सरकार वर्षातून दोनदा D A पुनरावलोकन करते, एकदा जानेवारीत आणि एकदा जुलैमध्ये. त्यामुळे पुढील वाढ जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये अपेक्षित आहे. त्यावेळी फिटमेंट फॅक्टर, आठवा वेतन आयोग आणि नवीन वेतन संरचनेवरही चर्चा सुरू असेल. त्यामुळे दोन हजार सव्वीसचा काळ कर्मचाऱ्यांसाठी अधिक फायद्याचा ठरू शकतो. याचसोबत आपण लक्षात घ्यायला हवं की D A वाढीचा फायदा जरी पगारात होतो तरी तो वाढत्या खर्चाला तोलतो इतकाच असतो. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी आपला वाढीव पगार योग्य प्रकारे वापरणं आवश्यक आहे. घरगुती बजेट, कर्ज परतफेड, बचत आणि गुंतवणूक यांचं नियोजन करून हा फायदा दीर्घकाळ टिकवता येईल. अनेक वित्ततज्ज्ञांचं मत आहे की थकबाकी रक्कम एकदम खर्च न करता ती बचतीत किंवा म्युच्युअल फंडमध्ये गुंतवावी, ज्यामुळे दीर्घकाळ फायदा होईल. मित्रांनो, हा निर्णय तुमच्या आयुष्यात आर्थिक बदल घडवून आणू शकतो. त्यामुळे आपला वेतन स्लिप, पगारपत्रक आणि पेन्शन स्लिप तपासा आणि खात्री करा की नवीन दरानुसार भत्ता वाढ लागू झाली आहे. तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आठवा वेतन आयोग आणि नवीन फिटमेंट फॅक्टरवर सरकारची ताजी भूमिका. तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.